न्यू इंडिया बँकेतून आजपासून पंचवीस हजार रुपये काढता येणार आहेत. पैसे काढण्यासाठी बँकेबाहेर ठेवीदारांनी गर्दी केलेली आहे. रिझर्व्ह बँकेनं पंचवीस हजारांपर्यंत रक्कम काढण्याची मुभा दिलेली आहे. बँकेच्या निम्म्याहून अधिक खातेधारकांना यामुळे दिलासा मिळालाय. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, आजपासून या खातेधारकांना पंचवीस हजार काढता येणार आहेत. बँकेवर ज्यावेळेस निर्बंध लावण्यात आलेले होते त्यावेळेस या खातेधारकांना टेन्शन आलेलं होतं आणि आता मात्र यांना काहीसा होका दिलासा मिळालाय.
नक्कीच आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी जेव्हा रिझर्व्ह बँकेनं न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या सर्व व्यवहारांवरती बंदी घातली होती तेव्हा न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या प्रत्येक ब्रँचच्या बाहेर आपल्याला खातेदारांची मोठी रांग जी आहे ती पाहायला मिळत मिळालेली होती आणि वेगळंच टेन्शन त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येत होतं, कारण की पुढील सहा महिन्यापर्यंत कोणतेही व्यवहार होणार नाही अशी सूचना रिझर्व्ह बँकेने दिलेली होती. मात्र आजपासून काही प्रमाणात म्हणजे पंचवीस हजार का होईना ग्राहकांना आपल्या बँकेतून काढता येणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा ग्राहकांची गर्दी आहे. आपण आपल्यासोबत काही ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काका, पंचवीस हजार का होईना तुम्हाला आता तुमच्या बँकेतून काढता येणार आहे, तुमच्यासाठी मोठा दिलासा आहे?
हो, शंभर टक्के. आणि आर बी आयने ही चांगली गोष्ट केली की तेरा तारखेला बँक शे शेवटचा व्यवहार त्यांनी केला आणि आज सत्तावीस तारखेला जर का पंचवीस हजारापर्यंत काढून देत असतील अमाऊंट तर it's a good thing. R B आयचं खरोखर याच्याबद्दल चांगली स्टेप आहे आणि बँकेच्या दृष्टिकोनातून त्यांनी ही काळजी घेतलेली आहे. पण माझं असं सांगणं आहे की आर बी आयनी त्याचं जे इयरली इन्स्पेक्शन येतं त्या इन्स्पेक्शनमध्ये काटेकोरपणाने बघून कॉपरेटिव्ह बँकेची ही स्थिती येईपर्यंत थांब थांबता कामा नये. त्याच्या अगोदरच त्यांनी त्याच्यावरती स्टेप्स घ्यायला पाहिजे. ती डायरेक्ट एकदम स्टेप्स घेतात, मग लोकांचे पैसे अडकतात, मग त्यांना जी गरजू लोक आहेत त्यांचे पैसे अडकलेले असतात, मग त्यांना वणवण फिरायला लागतं. तर तशी ही परिस्थिती न येण्याची व्यवस्था आणि खा खबरदारी सेंट्रल गव्हर्नमेंट आणि खा आर बी आयनी खरोखर घ्यायला अत्यंत गरजेचं आहे. आणि कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये थोडीशी गडबड असण्याची शक्यता असते, ती त्यांनी अगोदर त्याची काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच आज पंचवीस हजार रुपये तुम्ही काढणार आहात, तुर्तास तुम्हाला दिलासा देण्यात आलेला आहे.
हो.
आतापर्यंत सांगण्यात आलेलं होतं की एकही रुपया काढता येणार नाही, मात्र आज पंचवीस हजार तुम्ही काढा.
हो, सहा महिने सहा महिने थांबा असं सांगितलं होतं, पण एक दोन दिवसातच आम्हाला मेसेज आल्यानंतर थोडासा दिलासा मिळाला. ब्रांच ब्रांचमध्ये येऊन आम्ही कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी सांगितलं म्हणजे आर बी आयच्या नियमाप्रमाणे तुम्हाला पंचवीस हजार रुपये वन डे मिळतील.
नक्कीच, तर आपण बघितलं तर पंचवीस हजार रुपये आपल्या बँकेतून काढता येणार याबाबतची जेव्हा त्यांना माहिती दिली गेली तेव्हा तुर्तास त्यांना मोठा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. मात्र लवकरात लवकर आम्हाला पूर्ण आमचे पैसे मिळाले पाहिजेत यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत अशी ग्राहकांची प्रतिक्रिया आहे. आता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की आजपासून तर पंचवीस हजार रुपये काढण्याची परवानगी त्यांना दिलेली आहे, मात्र आगामी दिवसात आरबीआय नक्की काय काय पावलं उचलणार, काय काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्की सीमा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.